आज आपण कोणती कविता शिकलेला आहे? माय या कवितेचे कवी कोण आहेत? स ग पाचपोड. तर आपण त्या पाठावर आधारित काही समानार्थी शब्द पाहणार आहोत. तर ते समानार्थी शब्द तुम्हाला ब्लॅकबोर्डवर लिहायचे आहे. मी काही विद्यार्थ्यांचे नाव घेईल आणि ही डायग्राम दिसते सगळ्यांना. या डायग्राममध्ये सर्वांनी समानार्थी, मी ज्यांचे नाव घेईल त्यांनी समानार्थी शब्द लिहायचे आहे. तर चला बघू. सर्वात आधी प्रेरणा येईल आणि ती वाहन म्हणजे काय लिहेल ती. चल प्रेरणा, खडू तिथे आहे बघ, कुठे आहे खडू बघ. हां, चल प्रेरणा, वाहन म्हणजे काय वाचून दाखव त्यांना. वाहन म्हणजे हां. त्यानंतर आपल्यासमोर आवेज येणार आहे आणि आवेज आपल्याला लिहून दाखवणार आहे माय म्हणजे काय. माय चांगल्या अक्षरात लिहायचं. माय म्हणजे आई. छान. त्यानंतर आपल्यासमोर आरुषी येणार आहे आणि ती लिहिणार आहे डोया. डोया म्हणजे काय. कवितेमध्ये आलेले हे समानार्थी शब्द आहे. आपण त्यांचा समानार्थी अर्थ बघत आहे. डोया म्हणजे आरुषी लिहित आहे. हां, डोया म्हणजे डोळा. त्यानंतर आपल्यासमोर आता रामेश्वर येणार आहे. रामेश्वर आपल्याला इचू म्हणजे काय सांगणार आहे. इचू म्हणजे विंचू. हां, तर तुम्ही सर्वांनी समानार्थी शब्द लिहिलेले आहे. सर्वांना कळलं समानार्थी शब्द? खूप छान. कविता कळली सगळ्यांना? छान.